नमस्कार मंडळी, नाथ संप्रदाय आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. मंडळी, आता नुकताच pitrupaksha म्हणजेच महाळाचा पंधरवडा चालू झाला आहे. आपल्यापैकी सर्वच जण दरवर्षी आपल्या पूर्वजांसाठी, मृत पावलेल्या व्यक्तींसाठी महाळ घालत असतो, परंतु असे असूनही आपले पित्र आपल्यासाठी कधी कधी उभे राहत नाहीत किंवा कधी कधी आपल्या कोणत्याही संकटात आपल्याला मदत करत नाहीत. आणि यातच जर pitrudosh किंवा पित्र जर तुमच्यावर रागावले असतील तर मग तुम्हाला संकटातून मदत करणे तर सोडाच, उलट तुमच्या आयुष्यात जास्तीचे संकट कसे निर्माण करता येतील हे रागावलेले पित्र कार्य करत असतात. मग यामध्ये घरात वाद होणे, सतत आजारपण येणे, नेहमीच पैशाची चणचण भासणे अशा गोष्टी हे पित्र घडवून आणत असतात. मुळात पित्र रागवण्याची अनेक कारणे असतात, पण यातील मूळ कारण म्हणजे दरवर्षी त्यांचा महाळ न घालणे, त्यांना जेवण न घालणे, त्यांचा विसर पडणे किंवा लगतच्या काळात घरातील अपूर्ण इच्छेने जर कोण वारले असेल आणि ते जर पितृयोनीत गेले असतील तर त्यांच्या अपूर्ण इच्छांचा त्रास हा कुटुंबियांना देखील होऊ शकतो किंवा त्यांच्या परिवारातील कुणालाही होऊ शकतो. मग प्रश्न पडतो की अशा रागवलेल्या पितरांचा राग शांत कसा करावा, पितरांना शांत कसे करावे, ज्यामुळे आपल्याला होणारे शारीरिक त्रास, मानसिक त्रास, आर्थिक त्रास थांबतील. तर यासाठी मी या व्हिडिओमध्ये दोन ते तीन विधी दिलेले आहेत, दोन तीन उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत. त्यापैकी तुम्हाला जो कोणताही विधी जमेल तो विधी यावर्षी अवश्य करा आणि तुमच्या पितरांची कृपा तुमच्यावर किती प्रमाणात होते याची प्रचिती घ्या. कारण मंडळी, तुमचे घरचे पित्र जर उभे असतील तर कोणताही तांत्रिक, कितीही मोठा देवऋषी असू देत, तुमचे काहीही वाकडे करू शकत नाही. कारण आपले घरचे पित्र ही अशी शक्ती आहे जी बाहेरची कोणतीही ताकद आपल्या आवारात, आपल्या घरात, आपल्या कुटुंबियात किंवा आपल्या येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचू देत नाही. त्या ताकदीचं त्यांच्यासमोर काही चालू देत नाही. आणि मंडळी, तुम्ही अनेक वेळा बघितलं असेल किंवा ऐकलं असेल, जे खरे देवऋषी असतात किंवा ज्यांना खरोखर ज्ञान प्राप्त असतं असे देवऋषी जे आहेत, ज्यांना तुमच्यावर समजा एखादी जर क्रिया करायची आहे, एखादी करणी करायची आहे, तर ती प्रथम तुमच्या कुलदेवतासोबतच तुमच्या घरच्या पितरांनाही बांधतात. जे खरे देवऋषी असतात त्यांनाच फक्त हे माहीत असतं की घरचे पित्र बांधल्याशिवाय करणी किंवा एखादी क्रिया ही सफल होत नाही. त्यामुळे तुमच्या घरचे पित्र हे खूप मोठी शक्ती आहे आणि त्यांची कृपा तुमच्यावर असणे तितकेच महत्त्वाचे आहे. आणि त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवतोय की जेणेकरून तुमच्या पितरांची पूर्ण कृपा किंवा ते जर तुमच्यावर रागवले असतील तर त्यांचा पूर्ण आशीर्वाद तुम्हाला मिळावा. त्यासाठी एक अत्यंत प्रमुख विधी म्हणून ओळखला जाणारा उपाय म्हणजे तर्पण विधी. मी तुम्हाला आज संपूर्ण विधी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा झाला तर होऊ द्या, पण या गोष्टींची माहिती आपल्यापैकी सर्वांना असणे हे गरजेचे आहे.
तर मंडळी, पित्रांना शांत करण्यासाठी तर्पणविधी खूप उत्तम आहे आणि त्यासाठी काही जास्त सामग्री सुद्धा लागत नाही. फक्त पाण्याचा एक कलश, थोडे तांदूळ, थोडा गूळ आणि फुले. मग त्यामध्ये बेलफूल असतं, त्यामध्ये कमल फूल असतं आणि जुईची फुले ही पित्रांना देखील फार आवडत असतात. मंडळी, बेलफूल हे पित्रांसाठी खूप विशेष आणि महत्त्वाचे मानले जाते. त्याचबरोबर तुळशीचे पान व पांढरे पान ही या पूजेत असावे. ही विधी अमावस्या किंवा पितृपक्षातच केली जाते. तर त्यासाठी एखाद्या स्वच्छ जागी तुम्हाला जायचे आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या मंडळी, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना आपले जे काही लोक मृत पावले असतात किंवा बाबा बाहेरगावी समजा कोण बेवारस जर आपल्या घरा आपल्या कुटुंबातील म्हणा किंवा आपल्या परिवारातील म्हणा जर कोण बेवारस जर असं मृत्युमुखी पडले असेल तर त्याची आपल्याला म्हणजे योग्य त्याच्या मृत्यूची तारीख आपल्याला सापडत नाही. तर अशा लोकांसाठी काय असते की त्यांची योग्य तारीख नसली तर पितृपक्षातील अमावस्या ही त्यां ही त्यांना समर्पित आहे. म्हणजे त्या दिवशी तुम्ही जर तुम्हाला तारीख माहीत नसेल तर त्या दिवशी तुम्ही त्यांचे जे काही पूजाविधी कार्यक्रम आहेत ते केले तरी ते त्यांच्यापर्यंत पोहोचत असतात. त्यामुळे ही एक माहिती मला महत्त्वाची वाटली म्हणून सांगितली. आणि आता आपण तर्पण विधी कसा केला जातो हे पाहूया. व्हिडिओ पूर्ण बघा मंडळी, त्याशिवाय तुम्हाला ही सगळी विधी कशी करायची हे कळणार नाही. तुम्हाला एक स्वच्छ जागा बघायची आहे व समोर पाण्याचा कलश ठेवून त्यात तांदूळ आणि त्यानंतर फुले व पाणी अर्पण करायचे आहेत. त्यात गूळ टाकून आपल्याला आपल्या पितरांचे नाव घेत त्या कलश समोर तुम्हाला उभे राहायचे आहे, हात जोडायचे आहे. बऱ्याच लोकांना कोणाचं नाव घ्यायचं हे कळत नसतं. मग अशा वेळी तुम्ही फक्त कलशाला हात जोडून प्रणाम केला प्रणाम करा आणि पाण्यात तर्पण अर्पण करा. आणि हे करत असताना ओम म्हणत पाण्यात तर्पण अर्पण करायचे आहे. आणि मंडळी, प्रत्येक अर्पणाच्या वेळी स्क्रीनवर तुम्हाला जो मंत्र दिसत आहे हा मंत्र तुम्हाला जपायचा आहे. प्रत्येक पितरासाठी एक वेळा अशा प्रकारे तर्पण करावे. तर्पण पूर्ण झाल्यावर आभार मानावे. ही एक पितरांना शांतीसाठी व त्यांच्या क्रोध शांत करण्यासाठी महत्त्वाची विधी आहे. आणि दुसरी विधी म्हणजे म्हाळ. म्हाळा दिवशी पितृपूजा घालणे. पितृपूजा ही एक अत्यंत गरजेची विधी आहे. मंडळी, आपल्यापैकी बरेच लोक म्हाळा दिवशी फक्त फोटो पूजन करतात आणि पितरांच्या नावे जे काही प्रसाद तुम्ही बनवलेला आहे किंवा अन्न बनवलेलं आहे ते तुम्ही साईडला काढून ठेवता. पण त्याचबरोबर पितृपूजा घालणे ही एक अत्यंत गरजेची गोष्ट आहे. आपल्यापैकी कोणाला जर माहीत नसेल तर सांगतो की पूजा घातल्याने पितरांना या योनीतून मुक्ती मिळण्यास मदत होते व त्याचबरोबर त्यांचे आशीर्वाद हे आपल्यास मिळत असतात. ही पूजा करताना तुम्हाला ना कोणत्या बामणाची गरज लागणार आहे ना कोणत्या गुरुवाची गरज लागणार आहे. तुम्ही स्वतः ही पूजा करू शकता. आणि म्हणून तर मी संपूर्ण विधी काय आणि ते कसे मांडावे, काय करावे हे सगळं तुम्हाला इथे सांगत आहे. त्याचबरोबर मी कोणते कोणते मंत्र म्हणावे हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
पितृपूजा विधीसाठी तुम्हाला लागणारी सामग्री म्हणजे तांदूळ, कुंकू, तूप, गूळ, फुले, यामध्ये बेलफूल, कमलफूल आणि धूप आणि दीप, पाण्याचा एक कलश आणि फळे मला लागणार आहेत. आता ही पूजा मांडताना आपल्याला पितरांचे नाव माहीतच असते, त्याचबरोबर त्यांचा फोटोसुद्धा शक्यतो आपल्याकडे असतोच. आपल्याला सर्वप्रथम पूजा मांडण्याचे ठिकाण स्वच्छ करून घ्यायचे आहे. आसन ठेवून त्यावर पांढरे कपडे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. त्यावर फोटो ठेवून भगवान शंकरांना नामस्मरण व त्यांचे स्मरण करून दीप प्रज्वलित करून धूप आपल्याला तिथे लावून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या फोटोला आपल्याला बेलफूल वाहायचे आहे. जे काही फळे आहेत ते प्रसाद म्हणून तिथे ठेवायचे आहेत. नैवेद्य म्हणून तांदूळ, गूळ आणि फुले एकत्र करून नैवेद्य म्हणून तो आपल्याला फोटोसमोर अर्पण करायचा आहे. या सर्व गोष्टी करत असताना तुम्हाला हा स्क्रीनवर जो मंत्र दिसत आहे या मंत्राचा जप करणे आवश्यक आहे. त्यानंतर पितरांचे नाव घेऊन जल अर्पण करणे आवश्यक आहे. हे हे झाल्यानंतर मनोभावे घरातील सर्व सदस्यांनी हात जोडून हे हे पितृदेवता, आमच्याकडून जाणते अजाणतेपणे काही चुका झाल्या असतील तर क्षमा याचना करावी आणि तुमच्या घरातील जो काही नैवेद्य तुम्ही बनवला असेल त्यामध्ये भाजी, भाकरी, भजी वगैरे जे काही असेल तो नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. आता बऱ्याच ठिकाणी तो नैवेद्य फक्त फोटो समोर ठेवतात, बऱ्याच ठिकाणी घरावर छतावर तो ते ताट ठेवण्याची प्रथा आहे. आता तुमच्याप्रमाणे जे वर्षानुवर्ष तुम्ही करत आहे तेच तुम्हाला करायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही पूजाविधी केल्यावर तुमचे कितीही रागावलेले नाराज झालेले पितर असतील ते तुमच्यावर कृपा करतील व तुमच्या मागे उभे राहतील आणि याचा अनुभव ही तुम्ही नक्कीच घ्याल. आणि हे सगळे महाळ पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी, pitrupaksha च्या शेवटच्या अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरावर छतावर एक दही भाताचा नैवेद्य आणि पाणी हे तुम्हाला छतावर तुमच्या ठेवायचं आहे. ते ठेवत असताना हात जोडून तुमच्या पितरांना विनंती करायची आहे की हे पितृदेवता, आमच्यावर रागवू नका, जर आमच्याकडून काही अजाणतेपणे चूक भूल झाली असेल तर आम्हाला क्षमा करा. हा दहीभात तुमच्या शांतीसाठी आम्ही अर्पण करीत आहोत, याचा स्वीकार करून घ्या. म्हणजे दहीभाताचे महत्त्व हे खूप आहे. एखादी राक्षस पीडा किंवा बाहेरची शक्ती जरी तुमच्या मागे लागली तरी दहीभातावर तिला शांत करता येते, एवढी ताकद या दहीभातात आहे, एवढे महत्त्व या दहीभाताला आहे. त्यामुळे त्यामुळे हा शेवटचा उपाय ही नक्की तुम्ही करून बघा, कारण दहीभात ठेवणे ही एक मी स्वतः अनुभवलेली गोष्ट आहे की दहीभातामुळे बऱ्याच प्रमाणात फरक हा पितरांच्या बाबतीत पडत असतो.
आणि आपल्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवत चला. आणि हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे, तर ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंतही शेअर करा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. अलख निरंजन आदेश.